कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील धनोली गावासह परिसरात मध्यरात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने नागरिकांच्या घरांची पत्र उडाली आहेत. धनोली गावातील ग्रामस्थ हरी पांडुरंग भरसट, शांताराम अमृता गावित, देवराम हरी गायकवाड यांच्या घराची पत्र उडून मोठं नुकसान झालंय. याबाबत धनोली येथील सरपंच नामदेव पाडवी यांनी महसूल प्रशासनाचे अधिकारी तलाठी यांना याबाबत सूचित केल्यानंतर तलाठी बेंट कोळी यांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केलाय. या वादळी वाऱ्यासह झालेल्या नुकसानग्रस्त भरपाईची मागणी शासनाकडे नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी केली आहे. तसेच परिसरातील शेतकऱ्यांची झालेली नुकसान भरपाई देखील शासनाने द्यावी अशी मागणी धनोली येथील सरपंच नामदेव पाडवी यांनी केली आहे. मध्यरात्री अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने रस्त्यावरील अनेक झाडे देखील उन्मळून पडली आहेत. या परिसरात अजून देखील वादळी वाऱ्याचा जोर सुरू असून नागरिकांनी झाडाचा आसरा घेऊ नये.